नमस्कार मित्रांनो, रंग माझा वेगळा मधील आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकामधून प्रेक्षकांचे मन जिंकून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजेच रेश्मा शिंदे ही नुकतंच लग्नबंधनात अडकली आहे. रेश्मा शिंदे एकोणतीस नोव्हेंबर रोजी पवनसोबत लग्नगाठ बांधली. हे लग्न अतिशय उत्तमरित्या पार पडले. हे लग्न महाराष्ट्र आणि साऊथ इंडियन पद्धतीने केले आहे. सध्या तिच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर पाहून चाहते खूप खुश आहेत. तर रेश्माने घेतलेला उखाणा सुद्धा सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. हिने खूपच सुंदर उखाणा घेतला आहे. तर मित्रांनो, रेश्माने कोणता उखाणा घेतला ते पाहूया. नाग को नचाने के लिए बजाते हैं भीम, नाग को नचाने के लिए बजाते हैं भीम, अभी शादी हुई है पवन के साथ, सब आ रही है रंग माझा वेगळा की टीम, असा तिने उखाणा घेतला. यावर कलाकार मंडळी खूप खुश झाली. तर रेश्माचा नवरा व्यावसायिक आहे, तो एक मोठा बिझनेसमॅन आहे. तसेच रेश्माचा नवरा दक्षिण भारतीय साऊथ इंडियन असल्याचं सांगितलं जाते, कारण तिने महाराष्ट्र आणि साऊथ इंडियन पद्धतीनेच लग्न केलेले आहे. रेश्माचा नवरा पवन खरंच साऊथ इंडियन असल्याचे अनेकांनी म्हटले सुद्धा आहे. तर रेश्माचे हे लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे हे पाहण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक आहेत. तर मित्रांनो, अभिनेत्रीचा उखाणा आवडला का
ते कमेंट करून नक्की सांगा.
चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून ताज्या घडामोडी सर्वात आधी पाहता येतील. तोपर्यंत धन्यवाद.